डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये रविवारी दिनांक दोन मार्च रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांसह एकूण सहाशे अठ्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवला. या स्वच्छता अभियानामध्ये एकूण साडेसहा टन कचरा संकलित करून त्याची इतरत्र विल्हेवाट लावण्यात आली. अहिल्यानगर शहरातील कापड बाजार रोड, पुना गाडगीळ पेट्रोल पंप ते कराचीवाला, चितळे रोड, महाराष्ट्र बँक ते आडते बाजार, नवी पेठ, शहाजीराजे रोड अशा तीन ग्रुपमध्ये या ठिकाणावरून स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. सकाळी आठ ते दहा या वेळेत हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी स्वच्छता अभियानासाठी लागणारे कुदळ, खोरे, घमेले, खराटे यांसारखी उपकरणे हातात घेऊन श्री सदस्य हे अभियान राबवत असताना एकाग्र होऊन श्रमदान करताना दिसत होते. सुमारे साडेपाच किलोमीटर पर्यंतचा रस्ता अभियानाद्वारे चकचकीत करण्यात आला. स्वच्छता अभियान प्रसंगी श्री सदस्यांचा हाती असलेला डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा बॅनर तसेच मास्क व हँड ग्लोव्ज घालून स्वच्छता करणारे श्री सदस्य हे नगरकरांचे आकर्षण ठरले होते. अहिल्यानगर शहरातील विविध परिसरात शिस्तबद्ध पद्धतीने झालेल्या स्वच्छता अभियान प्रसंगी एकाग्र होऊन श्री सदस्यांसह इतर संस्थेचे स्वयंसेवक असे एकूण सहाशे अठ्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, अहिल्यानगर.
तर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने त्यांच्या जयंतीच्या औचित्यानिमित्त अहिल्यानगर शहरामध्ये आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले. हे अभियान कापड बाजार परिसर, चितळे मार्केट, नवी पेठ, दाणे डबरा, घास गल्ली, मोची गल्ली या परिसरामध्ये राबवण्यात आले. सकाळी सात वाजल्यापासून सद्गुरू परिवारातील पाचशेच्याहून अधिक सदस्य स्वयंशिस्तीने आणि उत्स्फूर्तने सहभाग घेतला.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.